अण्णा मागच्या वेळेस उभे राहिले त्यावेळेस आम्ही त्यांना पुष्कळ मदत केली बरं का. आणि त्यांचं विधायक काम भारी आहे. माझी त्यांची दोस्ती, मी रिटायर पी एस आहे. अण्णाच्या ऑफिसला घरी बराच वेळ आम्ही गेलो आलो आणि त्यांनी आमच्या एरियात मोठं काम केलेलं आहे. आणि असं जवळ जवळ कुठेही गार्डन झालेलं नाही. दुसऱ्या गार्डनचे लोक इथे येतात. आणि आतासुद्धा या इलेक्शनला अण्णाला तिकीट मिळाले नाही आणि आमच्या भागातून आम्ही त्यांना पाहिजे तेवढी मदत करणार आहोत. काय त्यांनी आमच्या भागात एवढं विधायक काम केलेले आहे आणि त्यांचे आभारी आहे आम्ही. आमच्या भागात अण्णाने टिंगरेनगर सोडून ह्या भागात बरंचसं काम चांगलं केलेलं आहे. काय तर सगळ्या जनतेच्या गार्डनमध्ये सगळी जनता येते, ते अण्णाचं नाव काढतात. अण्णाचं काम चांगलं झालेलं आहे. ह्या भागात वृद्ध लोकांच्यासाठी आणि मुलांच्या खेळण्यासाठी कारंजा, बाग बसायला नुसतं गार्डन नाही बनवलं त्यांनी, तसेच सुविधा दिल्या. व्यायामाच्या व्यायामाचं परत त्यांनी जागजागी पॉईंट काढले आणि वृद्ध लोकांना फारच फायदेशीर काम केलेलं आहे. आणि असं काम कुठेही गार्डनमध्ये झालेलं नाही. गार्डन सिटीत पुष्कळ आहेत, पण असं एक गार्डन नाही झालेलं, कुठंच झालं नाही. ऑक्सिजन पार्क पुण्या शहरात फक्त एवढाच झाला आहे. आणि मनापासून त्यांनी ते मनावर घेतल्याप्रमाणे काम केलेले आहे. पहिल्यांदा ज्यावेळेस आले ना त्यावेळेस ते आम्हाला ड्रॉइंग दाखवली की गार्डन कसं तयार होणार आहे आणि खरोखर त्या पद्धतीने त्यांनी ते तयार केलेलं गार्डन आहे. लहान मुलं इतके लांब लांब गार्डनचे लोक इथं गाड्या लावायला जागा नाही, इतके लोक येतात रात्री दहापर्यंत.
वडगाव शेरी बदलणार, विकास आणखी गतिमान होणार. घड्याळ या चिन्हासमोरील तीन नंबरचे बटन दाबून आमदार सुनील अण्णा टिंगरे यांना प्रचंड मतांनी विजयी करा.